हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज बिट्टूच्या स्कूलमध्ये आहे पहिली पॅरेंट्स मीटिंग, त्यासाठी माझी सुरू आहे इथे तयारी. बरोबर महिना आला ना की क्रीमही संपतात बिचारे. पॅरेंट्स मीटिंगसाठी मी ऑलरेडीच लेट झाली होती आणि त्यामध्ये अजूनही माझी तयारी बाकी होती. कशी तरी तयारी केली आणि मी निघाली स्कूलसाठी. पहिली मीटिंग असल्यामुळे अर्धा तास मला बिट्टूच्या स्कूलमध्येच लागला. त्यानंतर आली मी तिला घेऊन घरी. मॅडमने कपडे चेंज केले आणि सर्व टोपल्यामधला पसारा खाली पसरून टाकला. त्यानंतर आली मी किचनमध्ये आणि लागली भाजी बनवायच्या कामाला, कारण की मिनूने चपात्या ऑलरेडी बनवून ठेवल्या होत्या, फक्त भाजी राहिली होती. आणि हा मिक्सर एवढा आवाज करतोय, सांगायला कंपनीचा आहे पण असं वाटतं की लोकल आहे काय, कारण एवढा कर्र कर्र आवाज. घेऊन एक वर्षसुद्धा झालेलं नाही आहे आणि एवढा बेकार झाला आहे, असं वाटते की उचलून फेकून द्यावा. पण काय करता, एवढे मोठे पैसे इन्व्हेस्ट केले तर इच्छा होत नाही फेकून द्यायची, म्हणत जरी असली. आज बनवणार होती मी पातोड्याची भाजी, पण म्हटलं चला आज काहीतरी नवीन काहीतरी ट्राय करावं. मग काय, मिक्सरमधून कांदा खोबरं भाजून घेतलेलं ते मिक्सरमधून काढलं आणि जे पातोळी मी लाटली होती त्या पाटोळीला पूर्ण लावून घेतलं. त्यानंतर त्याचा असा गोल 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 रोल करून घेतला अशा पद्धतीने. मग अशा पद्धतीने छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतले. मी किचनमध्ये एकटी होती आणि भाजी बनवत होती, ते मला काही करमलं नाही. चला म्हटलं जाऊचे थोडेफार खेटे घेऊया. मग मी निघाली तिच्या रूमकडे. सारखी ड्युटीवर राहते, जात राहते, सुट्टी बी घेत जा ना. पावसाचे पण खूप नाटकं असतात. जेव्हा आपण कपडे टाकतो नेमका पाऊस येतो, कपडे आत घेतले की पाऊस बंद. कधी कधी असं वाटतं ना की त्या पावसाला पण 2-3 बॅटीने झोडून काढावं, पण काय करणार, पाऊससुद्धा आवश्यकच आहे ना. पाऊस येणार नाही तर आपण पिणार काय? बिट्टूचं कसं आहे माहिती आहे का, मी ज्यावेळेस किचनमध्ये असते त्यावेळेस तिला माझी फारच आठवण येते आणि मला म्हणते मम्मी मम्मी मला जवळ घ्या. आता तिला हॉलमध्ये सोडून आले आणि लागली इथे मी भाजीला. मग काय, कढईमध्ये टाकलं तेल आणि मसाला काढून घेतला मिक्सरमधून, इकडून तिकडून तेलामध्ये मसाला फ्राय केला आणि आमच्या चवीनुसार लाल तिखट मीठ हळद टाकलं. त्यानंतर त्याला छानशी उकडी आली. उकडी आल्यानंतर मग अशी जे आपण रोल कट केलेले तुकडे होते ते याच्यामध्ये ॲड केले. मी काही फार सुगरण नाही बरं, पण थोडंफार मला जमतं. 5 मिनिटात भाजी आपली तयार. भाजी माझी झालीच, बस किचन आवरणार होती तर मॅडम मला आल्या ऑर्डर द्यायला. मॅडम म्हणतात अरे मम्मी माझ्यासाठी पण पास्ता बनव ना, काय सुरू आहे तुझं, नको ते करतेस पास्ता बनवायचं सोडून. तेवढ्यात आर्यनसुद्धा स्कूलमधून घरी आला आणि जे जे स्कूलमध्ये घडलं ते माझ्यासोबत शेअर करत होता. आज त्याला स्कूलमधून त्याची दादी घेऊन आली. आज बिट्टूने स्कूलमध्ये टिफिन फारसा काही खाल्लेला नाही, 2-3 घास खाल्ले वाटतं आणि बाकीचा टिफिन तसाच आहे. इथे मी तिच्यासाठी पास्ता न बनवता बनवली आहे पालकची भाजी. ती हॉलमध्ये बसून माझी वाट बघते की मम्मी आता माझ्यासाठी पास्ता घेऊन येणार आणि मी बनवली आहे पालक. पास्ता दिसला, पास्ता दे पास्ता दे, बघा अजूनही हुसकत आहे.
किराण्याची पिशवी. म्हटलं थांब, पास्ता झालाय.
हे नाही मला, हे पाहिजे दुसरं.
हे पाहिजे तुला? हे नको?
नाही, हे दुसरं.
Magic butter. तर आता आम्ही बनवतो पॉपकॉर्न. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घेतला पाहिजे आणि छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आनंद निर्माण केला पाहिजे. त्यानंतर इथे मी करते जेवणाची तयारी, कारण आता खूप भूक लागली आहे आणि आज सकाळी बाबासुद्धा आले, पण त्यांना पण जेवण देते. इथे सासूबाई पण आपली प्लेट घेऊन तयार आहेत. आणि बाहेर सुरू आहे जोरदार पाऊस आणि मॅडम आल्या जेवण करायला. चिंगडी मॅडम, चिंगडी चिंगडी. मी खिडकीमध्ये बघत पावसाचा आनंद घेत होती, तेवढ्यात बिट्टू आली रूममध्ये आणि चांगल्या रूममध्ये कचरा करून निघून गेली. कपडे अस्तव्यस्त कपडे इकडे तिकडे काढून ठेवले आहेत घडी करायसाठी, पण पाऊस यायला लागला त्यामुळे मी इथे मस्त बसून त्याचा आनंद घेत आहे. <laughs> कामं काय नेहमी होत राहतात, कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीचा पण आनंद घेतला पाहिजे, म्हणून मस्त अशी लेटून इथे बघत आहे पाऊस. बेडशीट पण काढली, बेडशीट पण चेंज करायची आहे. दुपारची वेळ झाली आणि मला जायचं होतं पार्लरमध्ये आणि पाऊस सुरूच होता. मी घेतली छत्री. मिस्टरांना म्हटलं मला पार्लरपर्यंत सोडून द्या. मी इथे गेटच्या बाहेर किती वेळची उभी आहे आणि मिस्टर आतमध्येच त्यांचा रेनकोट घालत आहे. कसं आहे ना, आपल्याला कुठे जायचं म्हटलं की नवऱ्याचे फार नखरे असतात, पण आता आपल्याला जाणं काम आहे म्हटल्यावर आपल्याला पण नखरे सहन करावं लागतं. आज पार्लरमध्ये माझा पटकन नंबर लागला आणि मी आली घरी.
मम्मी.
हां.
अशी करत होती मी.
तू?
हो. मम्मी, मम्मी अशी करत होती.
अच्छा.
तू नाही आली आताच.
मग मी आता आली ना, आता कर मम्मी मम्मी, आता आले ना मी.
म्हटलं ना पास्ता नाही बनवू.
मग काय बनवू?
मी तो फ्रूट खाल्लं.
बनाना खाल्लास? बरं, मला उल्लू बनवलं.
हो, हे ठेवून दे.
अरे मला भूक लागली. डायरेक्ट कचऱ्यामध्ये फेकून देत होतीस. वा रे वा.
मला नाही खायचं.
तुला नाही खायचं, मी खाते ना, मला भूक लागली ना ग.
नाही, मला पाहिजे हे.
पास्ता?
हो, दे मला खायला पास्ता.
ठीक आहे. माझ्या टमीमध्ये जाते का? ए बिट्टू माझ्या परत टमीमध्ये गेली.
टोकरे टोकरे कुले ले, टोकरे टोकरे कुले टोकरे. तशी दादा मोठू.
दोघेही टकले टकले. मीनू निघाली होती ड्युटीवर जायला, तेवढ्यात आली माझी बहीण.
तू चिंगम खाल्ला है, तुझा दादा चिंगम अडकला पोटात.
हो, बघायला आली मी बनवला की नाही. है ना? बनवलाय बघ.
पास्ता.
हमको नहीं किसी से वास्ता.
मम्मी तेव्हा.
मम्मी या ए, नको हात लावू. टाकलाय ना मसाला?
मसाला.
हा, टाकलाय.
काय इथे?
नको. अरे, याच्या आतमध्ये आहे ना, टाकलाय मी ऑलरेडी. चल.
हे बघ इथे.
हा, हे बघ. चला उतरा, चला.
Thank you mamma.
Welcome. बिट्टूला एवढी काळजी म्हणते हिमांशू आणि आर्यनसाठी. आणि मी आधी तिच्यासाठी फिक्का बनवला, त्यानंतर त्यांच्यासाठी मी तिखट बनवणार होती. मग मी तिला सांगितलं की बेटा, मी आता तिखट बनवते, हे तुझ्यासाठी बनवलं. ठीक आहे म्हणते, thank you mummy. माझी मोठी बहीण खाली बसलेली होती आणि मी ड्युटीवरून आली आणि लागली इथे किचनमध्ये स्वयंपाकाला. मी गेली होती मार्केटमध्ये, त्यामुळे स्वयंपाक लेट सुरू आहे आणि आमच्या तिघींच्या गप्पासुद्धा सुरू आहे. जेवण केल्यानंतर इथे माझ्या बहिणीने थोडंसं अंग टाकलं, कारण की लांबचा प्रवास करून आली आहे भोपालवरून. मग इथे मिनूने दाखवलं जे ऐर वगैरे असतात त्यासाठी आणलेले कपडे. कुठलीही वस्तू आणली, जोपर्यंत मला दाखवणार नाही किंवा मी तिला दाखवणार नाही, तोपर्यंत आम्हा दोघींना चैन पडत नाही. काय गं, ही मी साडी आणली आहे बघ, कशी आहे, चांगली आहे का, कलर कसा आहे? ह्याच महत्त्वाच्या गोष्टी इथे सुरू आहेत. इथे यांची झोपायची तयारी सुरू आहे आणि बिट्टूचं असं म्हणणं आहे की यांनी माझ्याशी खेळावं भरपूर. आमच्या घरी पाहुणे आले तर बिट्टूला अजिबातच 12-12, 12:30-12 वाजेपर्यंत झोप येत नाही आणि ती त्या पाहुण्यांना सुद्धा झोपू देत नाही. मी करून घेतलं इथे फेस वॉश, कारण की करायचं आहे नाईट स्किन केअर रुटीन. आणि हे माझ्या ओटांना कोलगेट नाही बरं, हे व्हाईटनिंग क्रीम घेतली आहे मी. माझे ओटं काळे आहेत त्यासाठी. आता बघू याचा रिझल्ट कसा येतो कसा नाही. काय लागली?
काहीच नाही आहे. हे बघ, एल्बो मध्ये लागली.
एल्बोमध्ये काय लागलंय?
एक.
आजचा व्हिडिओ इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.